बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी. भाजी विक्रेत्याकडून गॅरेज चालकाची हत्या करण्यात आली आहे. शाब्दिक वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. नागपूरमधील रामनगर चौकातील ही धक्कादायक घटना आहे. किशन तिवारीकडून विशाल निकोसेची हत्या करण्यात आली आहे. विशाल निकोसे गॅरेज चालकाचं नाव आहे. किशन तिवारी आरोपीचं नाव आहे. अंबाझरी पोलीस स्थानका हद्दीतील ही घटना आहे. आरोपी भाजी विक्रेता पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे. तर किशन तिवारीकडून विशाल निकोसेची हत्या करण्यात आली आहे. भाजी विक्रेत्याकडून गॅरेज चालकाची हत्या करण्यात आली आहे. तर सुरुवातीला वाद झाला होता आणि त्या वादाचं रूपांतर हत्येमध्ये झालंय.
त्याच्यामध्ये आरोपी आणि मयत हे जो मयत आहे गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी त्याचं गॅरेज चालवतो आणि जो आरोपी याच्यामध्ये आहे तो गेल्या 7 ते 8 वर्षापासून या ठिकाणी भाजी मंडईचं दुकान लावतो. त्यांच्यामध्ये जो आरोपी आहे तिवारी, जो भाजी मंडई विकतो, त्याचा जो दोस्त आहे तोही त्याच्यासोबत या ठिकाणी बसलेला होता. त्या ठिकाणी काही शाब्दिक त्यांचा शिवीगाळ झाली आणि शिवीगाळीचं रूपांतर मारामारीत झालं. त्यानंतर त्या मारामारीच्या याच्यामध्ये जो मृतक आहे निकोसे, तर त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे.